नमस्कार प्रेक्षकांनो, Gharo Ghari Matichya Chuli ह्या मालिकेच्या पुढील भागामध्ये आपल्याला पाहायला मिळणार आहे ऐश्वर्या ज्या खोटी पार्वती असते तिला वॉर्निंग देते आणि म्हणते तुमच्याकडे आजची रात्र आहे आणि ह्या आजच्या रात्रीमध्ये तुम्हाला सगळं काही नीट आणि व्यवस्थित समजून घ्यायचं आहे, कळलं? अशा प्रकारे ती तिला बोलत असते. आणि त्यानंतर ऐश्वर्या म्हणते की आता जानकी तू माझ्या तावडीतून कशी वाचते तेच मला बघायचं आहे. आता हा वार मी तुझ्यावरती असा वार करणार आहे की तू ह्याच्यातून वाचू शकणार नाहीस. तू कसं वाचवशील आता स्वतःला ह्या वारातून, तुझ्या कुटुंबाला तुला तू कसं संरक्षण देशील, असं ती म्हणत असते. आणि ऐश्वर्याचा हा डाव पुन्हा एकदा यशस्वी होईल का? तर ऐश्वर्या म्हणते उद्या पार्वतीचं श्राद्ध आहे आणि त्या श्राद्धावरतीच जानकीची परीक्षा आता सुरू होणार आहे. जानकीचा नवा अध्याय सुरू होतोय, जानकी तुला नवीन संकट बोलवते असं म्हणत असते. तर इथे आपल्याला पाहायला मिळेल की जी पार्वती असते ती पाण्यामध्ये उडी मारते आणि त्यानंतर ऋषिकेश तिला वाचवण्याचा प्रयत्न करतो आणि तो सुद्धा पाण्यामध्ये उडी मारतो. तर त्याला पाहिल्यानंतर सुमित्रा आणि नाना हे त्याला ओरडतात आणि का उडी मारलास असं ते विचारत असतात. त्यानंतर त्या बाईला बाहेर आणल्यावरती नाना त्या बाईला विचारतात, कोण आहात बाई तुम्ही, कुठून आला आहात, तुमचं नाव काय? त्यानंतर लगेच ती म्हणते, नाना मी तुमची बायको पार्वती. आता हे ऐकल्यानंतर नानांना सुद्धा धक्का बसलेला आहे. तर इथे ऋषिकेश तिला आई म्हणून अशी हाक मारतो. तर कसा वाटला एपिसोड कमेंटमध्ये नक्की सांगा आणि व्हिडिओ पाहिल्याबद्दल मनापासून धन्यवाद.